नुसत्या निवडणुका लागणार म्हटले तरी आजी माजी आणि भावी नगरसेवक कामाला लागले. काय प्रभागातील विकासांसाठी नाही हो, पुढाऱ्यांचे पाय धरण्यासाठी. अहमदनगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये तर काहीसं वेगळं चित्र नाहीये, पण एक तर आहे की सध्याच्या घडीला महानगरपालिका निवडणुका म्हणजे सब कुछ विखे असं चित्र महानगरपालिका निमित्त भाजपासाठी पाहायला मिळतं. नुकतेच भाजपच्या शहराध्यक्ष पदाची निवड झाली. अनिल मोहिते हे भाजपचे नवे शहराध्यक्ष झालेत. विखे आणि अनिल मोहिते यांच्या हातामध्ये बरेचसे सूत्र आहेत, पण सध्याच्या घडीला आजी माजी आणि भावी या सगळ्याच नगरसेवकांची धावपळ सुरू आहे ती म्हणजे पालकमंत्र्यांना खुश करण्यामध्ये. मग कधी एखादं निवेदन घेऊन जाणं असू द्या किंवा कुठे एखादा सेल्फी काढणं असू द्या, फक्त दाखवायचं एवढंच की विखेंचा हात आमच्या डोक्यावर आहे. नाही म्हणजे यात काही चुकीचं असू शकतं का, हा प्रश्न मी टाकते. गेल्या काही दिवसांपासून जितके महानगरपालिका निवडणुकांचं निरीक्षण मी करते किंवा निवडणुकांसाठीची जी तयारी सुरू आहे त्याचं निरीक्षण मी करते, तर तिथं दिसून एवढंच येत आहे, कधी कुठे चष्मा वाटप, कधी कुठे शिबिर वाटप, कधी कुठे छत्री वाटप, वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेच लागतायत, पालकमंत्र्यांना बोलवावंच लागतंय, मोठमोठे बॅनर छापवावेच लागतायत. एखादी रॅली निघली तरी नगरसेवकांच्या वतीने प्रभाग क्रमांक अमुक तमुक शुभेच्छा करत आहे, स्वागत करत आहे, असे बॅनर जे आहेत ते नगर शहरामध्ये पाहायला मिळतात आणि हे विशेषतः भाजपच्या बाबत जास्त प्रकर्षाने जाणवतंय. गेल्या काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला होता. शंभूराजे देसाई त्यासाठी आले होते. ते थोडक्यात झालं, थोडक्यात संपलं आणि थोडक्यात विषय मिटला. पण गेल्या काही दिवसांपासून नगर शहरामध्ये भाजपच्या वतीने जोरात ताकद लावली जाते. तर तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगताप मात्र काही गोष्टी डोक्याने करतायत असून असं दिसून येत आहे. कुठेही उतावीळपणा दिसून येत नाहीये किंवा कुठेही खूप धरपकड, खूप पळापळ असंही काही दिसून येत नाहीये. पण सध्याच्या घडीला एक तर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि भाजप बरोबरीने समझोताने एकमेकांसोबत दिसून आत्ताच्या घडीला येतात. पण आत्तापर्यंत नगर शहराचा इतिहास सांगतो, निवडणुका लागल्या, प्रभाग रचना झाल्या, आरक्षण सोडत झाली, उमेदवार जागा वाटप झालं की इथल्या युती आघाड्या सगळ्या भंगल्या जाणार आहेत. म्हणजे कधी काँग्रेसही राष्ट्रवादी सोबत दिसू शकते आणि कधी उद्धव ठाकरेची शिवसेना सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत दिसू शकते. याआधी घडलंय की या ठिकाणच्या युत्या आणि आघाड्या काहीशा युनिकच असतात. त्यामुळे येणारा काळच हे ठरवणार आहे की महानगरपालिकेमधील निवडणुका या युती म्हणून लढवल्या जातात की सेपरेट लढवल्या जातात. पण सध्याच्या घडीला एक तर आहे की भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावरती चढाओढ लागली आहे. म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये सध्याच्या घडीला नेमका अगोदरचे नगरसेवक कोण होते हे सुद्धा प्रभागातील लोक विसरून गेलेत.
कारण जवळपास दोन हजार बावीस पासून निवडणुका झालेल्या नाहीत, तीन साडेतीन वर्षांचा कार्यकाळ निघून गेलाय. महानगरपालिकांवरती प्रशासकांचा कारभार आहे आणि प्रशासक आणि नगरसेवक यांचं फारसं जुळतही नाहीये. त्या पलीकडे जाऊन जर आणखी एक ट्विस्ट सांगायचा जर ठरला तर सध्याच्या घडीला कुणाचं ड्रेनेज तुंबलेलं असेल, कुठे रस्ते नसतील, कुठे कचऱ्यांची विल्हेवाट लावायची असेल, कुठे विजेचा खांब कोसळला असेल, कुठे पावसाचं सांडपाणी घरामध्ये शिरलं असेल, नगरसेवकांची पळापळ फक्त तिथे आणि तिथेच आहे. लेटेस्ट एक दोन महिन्यांपासून. मग जेव्हापासून मागचे तीन वर्ष प्रशासक होता तेव्हाही हे नगरसेवक तीन पावसाळ्यांमध्ये गेले होते का, सगळीकडे फिरले होते का? काही फक्त निवडणुकांसाठीच. बोंबाबोंब नको, जो असेल कामाचा तोच नगरसेवक म्हणायचा. ही सिरीज घेऊन आम्ही एक ते आठ आणि त्यानंतर आठ ते दहा अशा एक प्रभागांमध्ये जे आहे ते फिरलो. फार काही नगरसेवकांचा परफॉर्मन्स स्ट्रॉंग आहे असं नाही, काही ठिकाणी शंभर टक्के, पण काही ठिकाणी फार त्या प्रभागाकडे पाहावंही वाटत नाही. उदाहरणासाठी घ्यायचं जर ठरलं तर दीपाली बारसकर यांचा वार्ड घ्या. तिकडे जर वाणीनगर भागामध्ये फिरलं तर कुठेच रस्ते नाहीयेत, कुठेच रस्ते नाहीयेत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. बऱ्याचशा वेगवेगळ्या भागांमध्ये गेलो, तिकडे निखिल वारे त्यांच्या प्रभागांमध्ये जर फिरलो तर तिकडेही अशी काहीशी परिस्थिती, कचरा रस्त्याच्या कडेला आहे, ड्रेनेज झालेलं नाही आहे. आत्ताशी कुठेतरी आतून हे नळाच्या पाईपलाईन्स वगैरे जे आहेत ते ड्रेनेजच्या टाकायला आत्ताशी कुठेतरी सुरुवात केली. म्हणजे प्रभाग हा चार नगरसेवकांचा आहे, पण जिथे जिथे मी फिरले तिथे वंदना ताठेंचा प्रभाग असेल तिकडेही रस्त्यांची फार दुरावस्था आहे. तिकडे बुरुडे, म्हणजे बुरुडे मळ्याच्या वगैरे त्या भागात जर बघितलं तर रस्त्यावर कचरा की कचऱ्यात रस्ता हेही समजत नाही. असे अनेक भाग आहे, सिद्धार्थनगर वगैरे ते जे भाग आहेत तिथेही रस्त्यांची ओपन गटारी, रस्त्यांची दुरवस्था, अशी काहीशी परिस्थिती जी आहे ती प्रभागांमध्ये. कारण तीन वर्षांना नगरसेवक तिकडे गेले आणि म्हणे काय तर प्रशासक आहे, मग आता गालच्या प्रशासक तर अजूनही आहे ना, मग मागच्या ह्या तीन चार महिन्यांमध्ये कामं व्हायला सुरुवात कुठून झाली? त्याचा दुसरा अँगल असा सुद्धा आहे की निवडणुकांच्या अगोदर पाच सहा महिने अगोदर जर कामं केली तर ती लोकांना दिसून येतात, पण मागचे पाच वर्ष तुम्ही लोकांचे हाल करतात. म्हणून आता जे अगोदरचे विद्यमान नगरसेवक होते त्यातील ज्यांनी काम केले, जसं की संपत बारसकर यांचा वार्ड आहे, तिथे मला सगळीकडे सिमेंटचे रस्ते दिसले. बाबासाहेब वाकळे त्यांचाही वार्ड असा आहे की तिथेही बऱ्यापैकी जे आहेत ते रस्ते झालेले दिसले. कुमारसिंह वाकळे तिथेही तशीच काहीशी परिस्थिती आहे, रस्ते काही ठिकाणी बरेचसे झालेत पण तिथूनच लगेच त्यांच्या प्रभागामध्ये अशोक बडे यांचाही वार्ड येतो. कुठेच रस्ते नाहीयेत, कुठेच. आत्ता जर लिटरली पावसाळ्यामधील जर परिस्थिती बघितली तर एवढी डेंजर आहे की तिथून लोकांनी जायचं कसं आणि यायचं कसं हा प्रश्न आहे. म्हणजे तिथे तर बाउंड्री लाईन आहे डायरेक्ट, इकडे कुमारसिंह वाकळे आणि इकडे अशोक बडे आणि मध्ये ती लाईन, इकडे डांबरीन इकडे खड्डे, अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती झालेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रभागांमध्ये जे अगोदर वर्षानुवर्ष ज्या नगरसेवकांना संधी देण्यात आलेली आहे त्यांच्याही प्रभागांमध्ये वार्डामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणावरती विकासाचा बॅकलॉग आहे तर मग यावेळी नवीन नगरसेवकांना संधी आहेच आहे. असे भैया गंधे यांच्याही म्हणजे असं नाही की भैया गंधेंच्या वार्डामध्ये कुठेच काम नाही, पण काही ठिकाणी रस्ते झालेले नाही आहेत, ही वास्तविकता आहे. कचऱ्यांचा प्रश्न हा ऐरणीवर आहे. तिकडे आशा कराळे त्यांचा प्रभाग व्यवस्थित वाटला, पण असे जे आहेत वेगवेगळे प्रभाग जे आहेत, वेगवेगळे वार्ड जे आहेत तिथे बराचसा विकास कामांचा बॅकलॉग आहे. आणि ऐन निवडणुकांच्या तोंडावर हे नगरसेवक, जसं मी उदाहरण दिलं की सध्या भाजपासाठी सबकुच विखे अशी परिस्थिती आहे. विखेंची मर्जी सांभाळण्यामध्ये जे मागचे नगरसेवक होते, आजी माजी नगरसेवक होते, आता ते नगरसेवक पुन्हा भावी नगरसेवक होण्यासाठी विखेंकडे जात आहेत, येत आहेत. पण फक्त तिकीट मिळून प्रभागाचा विकास होऊ शकतो का असा प्रश्न आहे. त्यामुळे यावेळी नवीन चेहऱ्यांना सुद्धा जी आहे ती संधी. तिकडे प्रभाग क्रमांक सोळा मध्ये सुजय मोहिते तयारी करतात, गेल्या पाच वर्षांपासून त्यांचा परफॉर्मन्स स्ट्रॉंग आहे, तर नवीन चेहरे म्हणून सुद्धा काही वेगवेगळे चेहरे समोर येऊ शकतात. त्यामुळे यावेळी सुद्धा महानगरपालिकेचं गणित बसवताना जे मागचे माजी होते तेच पुढे न्यायचे आहेत का असा प्रश्न तयार झाला. तिकडे अजिंक्य बोरकर यांचा मतदार वार्ड आहे, त्या वार्डामध्ये सुद्धा बऱ्यापैकी कामं जी आहेत ती झालेली आहे. मात्र बरेचसे मत प्रभाग जे आहेत तिथे कामं झालेली नाही आहेत आणि तेच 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 रटाळ प्रश्न, तेच मुद्दे दर पंचवार्षिकला तेच, त्यापेक्षा नगरसेवक बदलणं हा बेस्ट ऑप्शन असू शकतो. आता प्रश्न तयार होतो की युती सत्तेत तिकीट वाटपामध्ये नेमकी काय काय गणितं बसतात. तुम्हाला काय वाटतंय या महानगरपालिका निवडणुकीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये नवीन नगरसेवकांना कोणत्या म्हणजे नवीन नगरसेवक पदासाठी असणारे जे चेहरे आहेत, नवीन चेहरे आहेत, त्यापैकी कुणा कुणाला संधी मिळाली पाहिजे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि ज्यांच्या प्रभागांमध्ये जुने जे नगरसेवक होते, ज्यांनी कामं केलेले आहेत तेच पुन्हा रिपीट झाले तर हरकत नाही. असे रिपीट होणारे नगरसेवक कोणते असले पाहिजे त्यांचीही नावे कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. जय महाराष्ट्र.